विलास गगे यांचा स्वतःचा आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये इतर सगळ्या जे नेत्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित अशोक गिरनर, जयंतदादा भोईर, भास्कर जाधव, शिवाजी शेठ अधिकारी, बाळासाहेब खारीक, शेखर अधिकारी, गजानन गोरे, हळूराम धनगर, कमलाकर घरत, राम जागरे, प्रमोद बसवंत, जितेंद्र तारमाळे, तुकाराम विखंडे, दत्तात्रय डिंगोरे, कृष्णा अंदाडे, प्रकाश अंदाडे, हरीश निचिते आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी प्रवेश होत आहे या गावचे माजी उपसरपंच ना, माजी उपसरपंच विलास शेठ गगे. शेठ आपल्याकडे आला म्हणजे काही चिंता नाही. किशोर डिंगोरे, शिवाजी पाटील आणि रमेश जाधव उपस्थित सर्व मान्यवर आणि पत्रकार बंधूंनो, सगळ्यात आधी सगळ्यात आधी विलास गगे, किशोर डिंगोरे, शिवाजी पाटील आणि रमेश जाधव यांना रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला असं मी जाहीर करतो. गेल्या अनेक दिवसापासून या प्रवेशासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, धडपडत होतो. तर शेवटी शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय काय होत नाही. पण शिवाजी महाराज आम्हाला पावले आणि विलास गगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करायचं निश्चित केलं. खरं मी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्याला शाश्वत करतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ. किंबहुना तो विश्वास सार्थ ठरवण्याचं काम माझे सगळे सहकारी इथं असलेली करतील, जुना नवा वाद न करता करतील. हळूराम <laughs> आणि मला विश्वास आहे की विलास गगे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या परिसराचा, या भागाचा जुन्या सहकाऱ्यांसह त्यांच्या सहकार्याने विकास शंभर टक्के होईल असा मला विश्वास आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी राज्यामध्ये, देशामध्ये जे काम विकासाचं केलेलं आहे त्या विकासाच्या कामाच्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेमध्ये विश्वास निर्माण झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपली सगळी मंडळी प्रवेश करत असतात. आताही आम्ही जिथे कार्यक्रमाला गेलो त्या ठिकाणी आपण जर असतात तर आपल्या लक्षात आलं असतं की किती लहान लहान समाजाचा विचार प्रधानमंत्री करतात. आपल्याला माहीत आहे, आपण सर्व इथले शहापूरचे असल्यामुळे त्या खरीटसारख्या परिसरामध्ये कातकरी बांधव जे आपले राहतात त्या कातकरी बांधवांची लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत चालली, म्हणून त्यांचा विकास करून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे गरजेचं आहे. देशामध्ये एकोणचाळीस लाख लोकवस्ती आहे आणि त्यांच्यासाठी पंचवीस हजार कोटीचं बजेट, चोवीस हजार कोटीचं बजेट केंद्र सरकारने आत्ताच्या तेवीस चोवीसच्या मध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी बजेटमध्ये तरतूद केली. त्यापैकी पंधरा हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारचे आहेत आणि आठ हजार कोटी हे राज्य सरकारचे आहेत. इतका पैसा विकासाला एकोणचाळीस लाख लोकांना लावायचा आपण ठरवला तर प्रत्येक माणसाला पन्नास हजाराचा निधी विकासासाठी येतो. इतका लहान आणि बारीक विचार फक्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच करू शकतात. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे विकसित भारत संकल्प यात्रा, ही संकल्प यात्रा जी आली, काही योजनांचा लाभ गावोगावी लोकांनी घेतला, पण ते वंचित राहिलेल्या लोकांना काही योजनांपासून वंचित राहायला लागू नये म्हणून विकसित भारत संकल्प यात्रा करून प्रत्येक गावामध्ये विकासाची गाडी, मोदीची गॅरंटीची गाडी पाठवली आणि त्या माध्यमातून वंचित राहिलेले लाभार्थी यांनाही लाभ देण्याचा संकल्प मोदीजींनी केला. योजना आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, येणारी आता लढाई आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मला निश्चितपणाने विश्वास आहे की कालच महायुतीची बैठक ठाण्याला झालेली आहे. महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी त्या ठिकाणी एल्गार केलेला आहे. तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील. आपल्याकडेही आपल्या महायुतीमध्ये असलेले मारुती धिरडे हे एकदा बोलता बोलता बोलले की आता मुरबाड शहापूरमधून आम्ही एक लाख मताधिक्य तुम्हाला देऊ. मागे तिवरे साहेबांच्या नेतृत्वात फार मोठ्या प्रमाणात शहापूरमध्ये प्रवेश झाले, आता विलासच्या नेतृत्वात झाले. त्यानंतर त्यापूर्वीही आपण बरेचसे अमोल तारमाळ यांनी जवळजवळ चारशे त्याचे नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मला सांगायला आपल्याला आनंद आहे, खऱ्या अर्थाने हे लोक सुखी झाले.
त्यात काही लोक काय दर महिन्याला पक्ष बदलतात, मी हे पण विचार केला आणि कुठे जायचं दर महिन्याला पण फरफटत, त्याच्यापेक्षा स्थिर जागा. आता स्थिर जागा फक्त मोदीजींच्या नेतृत्वात जो पक्ष चालू आहे त्या पक्षामध्ये स्थिर जागा आहे. आणि म्हणून या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगला विचार करून भारतीय जनता पक्षामध्ये जो प्रवेश केलेला आहे तो फक्त विकासाचं धोरण, स्वतःचा स्वार्थ काही न ठेवता फक्त मला माझ्या परिसराचा विकास करायचा ही भावना मनामध्ये ठेवून त्या सहकाऱ्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणाने यांच्या नेतृत्वामध्ये विकासासाठी जे सहकार्य लागेल ते सहकार्य देण्याची मी यांना हमी देतो, शाश्वती देतो. मोदीजी गॅरंटी देतात, त्याच्यामुळे तो शब्द मला वापरता येत नाही. मी आपला मराठीत हमीच देतो आपल्याला. तर मोदीजींचा शिना छप्पन इंच, त्याच्यानंतर या देशात कोणी छप्पन इंचा शिना माझा आहे असं सांगत नाही, तर ते एकच शिना आहे छप्पन इंचाचा. तसं गॅरंटी देणारे एकमेव नेतृत्व मोदीजी आहेत. आणि मग आपण हमी आणि शाश्वती देऊया, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो. मला विश्वास आहे की या सगळ्या सहकाऱ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद शहापूर तालुक्यामध्ये अव्वल स्थानावर एक नंबरवर आलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता तिवरे साहेबांनंतर राजेश पप्पू तारमाळे, जैतूदादा, अरुणा अरुणा मांजे हे सगळे सहकारी, जोमाने, तुमचं नावच मी विसरलो, तुकाराम वेखंडे, हे सगळे सहकारी जे आहेत हे तिवरे साहेबांचा वारसा चालवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि मला विश्वास आहे की तिवरे साहेबांनी जे शहापूरचं स्वप्न बघितलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चितपणाने आपण सर्व सहकारी त्यांना मदतरूप होऊन सहकार्य करूया अशी शाश्वती त्यांनाही मी देतो. आणि आधीच मी आपली माफी मागायला पाहिजे होती, पण मला असं वाटलं की आपल्या घरचेच लोक आहेत, माफी कशाला मागायची घरच्या लोकांची. अडचण अशी झाली की मी सकाळी साडेनऊला घरून निघणार होतो, पण माणसं एवढी आली, एम I D सीचे सगळे अधिकारी आले, त्याच्यानंतर आपले कल्याणचे प्रांत आले आणि रायगडवरून लोक जास्त भेटायला आल्यामुळे वेळ झाला निघायला. दहा वाजून आठ मिनिटांनी मी निघालो, त्यामुळे आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला. आणि पियुष गोयल हे साडेबारा वाजता येणार होते. मला कलेक्टरचा रामच्या फोनवर फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ते अकराला लँड होतात, ते ते दीड तास आधी आले, त्याच्यामुळे धावपळ झाली. आता काही झालं तर ते सिनियर मंत्री आहेत, कॅबिनेट आहेत आणि एकदम सिनियर आहेत, त्यामुळे खरं तर मला हेलिपॅडवर असणं गरजेचं होतं. त्यांना मी फोन केला, त्यांचा फोन लागत नव्हता. उतरल्यावर मला जिल्हा परिषदच्या शिवनी फोन लावून दिला, त्यांना सांगितलं मी पोचतो आता, कार्यक्रम पुढे करतो. मला असं वाटलं होतं की एक वाजता इथं पोचेल, पुन्हा त्याला उशीर झाला, कारण मोदीजींचं भाषणही जास्त वेळ झाला आणि जो संवाद साधला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, कातकरी समाजाच्या आपल्या भगिनी त्यांच्याशी मोदीजींनी संवाद साधला. एक लाख कातकरी कुटुंबाच्या कुटुंबाला घरासाठी पहिला हप्ता दिला गेला, ऑनलाईन डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला. एवढ्या आत्मविश्वासाने बोलत होते की त्यांच्या चेहऱ्यावर मोदीजींच्या त्याच्यामुळे इतका आनंद दिसत होता. त्यांनी पाहिलं की त्यांनी पाहिलं की आपल्या कातकरी समाजाच्या भगिनी सुद्धा एवढ्या आत्मविश्वासपूर्ण बोलू शकतात. हे कशाचं जर द्योतक असेल ते विकसित भारताच्या संकल्पनेचं द्योतक आहे, म्हणून त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास आपल्याला बघायला मिळतो. आजचा दिवस खऱ्या अर्थाने शहापूरच्या भारतीय जनता पक्षासाठी हा तिलगुळाचा दिवस आहे, गोड दिवस आहे. आज तिळगुळ वाटायची गरजच नाही. मी शुभेच्छा आपल्याला सगळ्यांना देतो तरीही मकर संक्रांतीच्या. पण आज विलास गगे आणि हे चार लोक जे आपल्याकडे आले, किशोर डिंगोरे, शिवाजी पाटील आणि रमेश जाधव, हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणं हेच खऱ्या अर्थाने आपल्यासाठी तिळगुळ आहे, असंच आपण सगळ्यांनी समजून भविष्यात कामाला लागूया. शिवाजी अधिकारी यांना मी परत एकदा धन्यवाद देतो. त्यांनी ह्या प्रवेशासाठी खूप मेहनत घेतली. उगीच बाकीच्यांना असं वाटायला नको की आमचं तुम्ही कोणाचं नाव घेत नाही, तर सगळ्यांनीच आपण सगळ्यांच्या प्रयत्नाने होत असते, पण विशेष प्रयत्न कोणाचे तरी असतात, बरोबर की नाही? शिवाजी शेठ असेच प्रयत्न करत राहा आणि मकर संक्रांतीच्या आम्हाला दररोजच मकर संक्रांतीचा गोडवा मिळेल अशा प्रकारचं सहकार्य आम्हाला करत राहा असा अशी सूचना करतो. विलास गगे यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो की नवीन काम जे हातात घेतलेलं आहे ते नवीन काम तळागाळापर्यंत पोहोचून ह्या विभागाचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध राहावं अशा शुभेच्छा आपल्याला देतो आणि थांबतो.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.